बाबा थांबा, मग तिथून पाहू द्या फक्त.
अंदर.
हा, दाखव.
अंदर काय?
हा हा.
हा, इकडे ये.
त्यांनी आणला नाही, दाखवलं चुकलं.
सोडू का?
अरे तू गाडी पकड वाटते.
बघा, मी सर्पमित्र शरद जाधव. आज रात्री 12:30 वाजताच्या टायमाला आम्हाला सौरभजी तायडे यांच्या घरून कॉल आला की बा आमच्या इथं भला मोठा साप निघालेला आहे. तर तसंच मी काही माझ्याकडे एस्टिमेट नसताना मी येऊन पाहिलं तिथं तर मोठा नाग जातीचा साप आम्ही रेस्क्यू केलेला आहे आणि त्याला आता आम्ही जंगलात सोडून देण्याकरता आलेलो आहे. हे बघा, आपण याला याच्या आदिवासात सोडून देण्यात येत आहे. हा रिलीज केला आहे आणि हा याच्या आता याच्या आदिवासात गेलेला आहे. बघा, रात्रीचे 12, 12:30 वाजताचा कॉल आहे मित्रांनो. ह्या अशा परिस्थितीत आम्ही हा साप पकडून याला जीवनदान दिला आणि याला रेस्क्यू केलेलं आहे, सोडून देण्यात आले. धन्यवाद.